नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहतात सेव्हन स्टार न्यूज.
महाराष्ट्र शासन व विद्यापीठ यांची फी माफीची पत्रे नुकतीच संबंधित महाविद्यालयांना प्राप्त झाली आहेत. त्यामुळे दुष्काळी भागातील विद्यार्थ्यांची फी माफ होणार असून शासन पातळीवर केलेल्या प्रयत्नांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सांगली जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील यांना यश मिळाले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सांगली जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी दुष्काळी भागातील विद्यार्थ्यांची फी माफ करण्यात यावी यासाठी मागील काही दिवसांपासून शासन स्तरावर विशेष प्रयत्न केले होते. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना भेटून तसे निवेदन दिले होते. वैभवदादा यांच्या निवेदनाची तात्काळ दखल घेऊन अजित पवार यांनी संबंधित विभागांना फी माफीचे आदेश दिले होते. त्यानुसार मदत, पुनर्वसन व आपत्ती व्यवस्थापन मंत्री यांच्या अध्यक्षतेखाली नऊ नोव्हेंबर रोजी मीटिंगमध्ये फी माफीचा निर्णय घेण्यात आला. नववर्षाच्या शुभमुहूर्तावर व मकर संक्रांती निमित्त हर्ष ज्वेलर्सची नवीन ऑफर. पैंजण, जोडवी, कानातील रिंगा, बिंदल्या यासाठी मजुरी फ्री. नऊशे सोळा हॉलमार्क सोन्याचे दागिने मिळणार. एक लाखाच्या खरेदीवर पाच हजारची पैठणी साडी फ्री. ब्याण्णव चांदी दागिने पन्नास टक्के मजुरी फ्री. ऑर्डर प्रमाणे सोन्याचे दागिने तयार करून मिळतील. संपर्क हर्ष ज्वेलर्स विटा. माननीय श्री सीताराम बुचडे, रेवानगर. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव पंचेचाळीस एकोणचाळीस शून्य तीन सदुसष्ट. आमचा पत्ता येवले चहाच्या समोर, नगरपालिका गाळा नंबर एकोणतीस, लेंगरे रोड, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. महाराष्ट्र शासन व विद्यापीठ यांची फी माफीची पत्रे नुकतीच संबंधित महाविद्यालयांना प्राप्त झाली आहेत. त्यामुळे दुष्काळी भागातील विद्यार्थ्यांची फी माफ होणार आहे. दुष्काळी भागातील विद्यार्थ्यांनी परीक्षा फॉर्म भरताना सदर परिपत्रकाचा लाभ घेण्यासाठी दुष्काळग्रस्त आवेदनपत्र भरून द्यावीत. सध्या सांगली, सातारा, सोलापूर तसेच महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये दुष्काळग्रस्त परिस्थिती आहे. ॲडव्होकेट वैभव पाटील म्हणाले, मी प्रामाणिकपणे केलेल्या प्रयत्नांना यश आले. याचा लाभ महाराष्ट्रातील लाखो विद्यार्थ्यांना होणार आहे. यापुढेही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष विद्यार्थ्यांच्या पाठीशी राहून त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी कटिबद्ध राहणार असल्याचे ॲडव्होकेट पाटील यांनी सांगितले. Laxman Patil, seven star news, Vita.